माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांच्या पतींची बोगस स्वाक्षरी करून संस्था बळकावण्याचा प्रकार समोर आलाय. विदर्भ वैभव मंदिर न्यास संस्थेतील हा प्रकार आहे. मिळालेल्या माहितीनुसार दादर येथील विदर्भ वैभव मंदिर न्यास संस्थेतील एका पदाधिकाऱ्याने बनावट स्वाक्षरी म्हणजेच बनावट सही करून संस्थेत आर्थिक गैरव्यवहार करून विश्वस्तांची फसवणूक केल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. दादर येथील विदर्भ वैभव मंदिर न्यास या संस्थेत गेल्या काही वर्षापासून येथील अध्यक्षांसह इतर संस्थेतील विश्वस्तांना अंधारात ठेवून संस्थेतील गजानन देवीदास नागे या सदस्याने माजी राष्ट्रपती प्रतिभाताई पाटील यांचे पती देवी सिंग शेखावत यांच्या नावाच्या बनावट स्वाक्षऱ्या करून संस्था बळकावण्याचा प्रकार व आर्थिक गैरव्यवहार केल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या प्रकरणात ट्रस्टच्या इतर विश्वस्तांनी धर्मादाय आयुक्त वरळी मुंबई यांच्याकडे रीतसर पुराव्यांसह तक्रार नोंदवली आहे. तर माहीम विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार महेश बळीराम सावंत यांनी धर्मादाय आयुक्त यांच्याकडे दिलेल्या पत्रावरून हे स्पष्ट होत आहे. तर या गांभीर्याचे धर्मादाय आयुक्त काय दखल घेतात व संस्थेच्या पदाधिकाऱ्यांना न्याय देऊन दोषींवर कोणती कारवाई करतात याकडे आता लक्ष लागलं आहे.
सर, मला सांगा, विद्यमान आमदार महेश सावंत माहीमचे विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत. त्यांनी असा आरोप केलेला आहे की विदर्भ वैभव मंदिर न्यास या संस्थेमध्ये एका सदस्याने बोगस स्वाक्षऱ्या मारून बळकावण्याचा प्रकार केलेला आहे. काय नेमकं हा प्रकार आहे?
बेसिकली त्याची आम्ही आमच्याकडनं पुष्टी करतो की त्यांनी जे सांगितलं ते ॲब्सोल्युटली पूर्ण खरं आहे ते, कारण की बऱ्याचशा अशा गोष्टी त्यामध्ये घडलेल्या आहेत आणि त्या आमदार साहेबांनी निदर्शनास आणून दिले आपल्या आयुक्तांना आणि हे खूप मोठी गोष्ट आहे. आणि असे बरेचसे लोक आहेत जे समोर यायचा प्रयत्न करतात, सांगायचा प्रयत्न करतात, पण करू शकत नाही, कारण की काही ना काही अडथळे असतात. पण आज आम्ही त्यांचे आभारी आहोत. ऑन बिहाफ ऑफ जितके पण आमचे वेगवेगळे मंदिर ट्रस्ट ट्रस्टीज आहोत आणि जितके आमचे सदस्य आहेत त्यांच्या वतीने मी त्यांचा आभार मानतो की त्यांनी आज समोर पुढाकार करून, आजपर्यंत मी त्यांना भेटलेलो नाही आहे आणि मला फक्त नावाने मी ओळखतो त्यांना आणि त्यांचा आम्ही अभिमान वाटतो आणि त्याची पुष्टी करायला हरकत नाही आम्हाला.
सर, नेमका हा जो प्रकार घडलेला आहे यामुळे कुठेतरी जे लोकसेवा केल्या जाते याच्यावर कुठेतरी परिणाम होतोय का?
100% परिणाम होतो ना तो. आज जेव्हा आम्ही सत्तेवर आलो तेव्हा 10 वर्ष जी ट्रस्ट बंद पडली होती. आम्हाला बसायला स्टूल सुद्धा नव्हता, ऑफिस सुद्धा नव्हता. तर जेव्हा आम्ही तुला एक 10-11 वर्ष जेव्हा आम्ही आज चालवलं, त्यांना सगळ्या गोष्टी तरतूद केल्या रूल प्रमाणे. आणि त्याच्यानंतर हा थोडासा ज्यावेळेस कोविड लागला त्यावेळेस मी आणि आपले गोरे सर आम्ही बाहेर होतो विदर्भामध्ये, आम्ही त्या इकडे येऊ शकलो नाही. आणि त्या दरम्यान ते इलिगल ॲक्टिव्हिटीज त्यांनी मिटिंगा घेतल्या आणि या सगळ्या गोष्टी घडवून आणल्या त्यांनी. कारण आम्ही दोघे आम्ही तर व्हाईट कॉलरवाले आहोत, आम्हाला काही भांडणं करता येत नाही फक्त लिगल शिवाय. तर लिगलिटीच्या प्रमाणे ते सगळं ते चालू आहे कोर्टामध्ये.
सर, आणखीन एक प्रश्न विचारतो की काही विश्वस्त जे आहेत की ज्यांच्यामध्ये काही नाही नसताना सुद्धा गजानन नागे या सदस्यांनी हे बोगस स्वाक्षरी केलेले असे स्पष्ट होत आहे आणि यांनी त्यांनाही फसवण्याचा कुठेतरी प्रयत्न केला अशा प्रकारच्या वृत्तपत्रांमध्ये बातम्या प्रकाशित झाल्या होत्या. काय नेमका त्यांनी करायचा प्रयत्न केला?
कोणी?
गजानन नागे यांनी त्यांना फसवण्याचा प्रयत्न केला असं वृत्तपत्रांमध्ये आलेलं आहे.
ते चुकीचं आहे सगळं, कळलं की नाही? की आणि जे काही गोष्टी झालेल्या आहेत, ज्या काही आजपर्यंत गोष्टी घडल्या त्या सगळ्या रेकॉर्डवर आहेत. त्यामध्ये बरेचसे पोलीस स्टेशनमध्ये पण तक्रारी झालेल्या आहेत. गोरे साहेबांनी तक्रार केली आहे, त्यांनी तक्रार, पण म्हणजे ऐकणार कोणी नाही ना. त्याच्यामुळे ह्या सगळ्या गोष्टी घडल्या. मला वाटते की आज माननीय चॅरिटी कमिशनरकडे ह्या गोष्टी गेलेल्या, तर मला असं वाटतं की त्यांनी ह्या सगळ्या गोष्टी आणून पाणीचं पाणी करायला पाहिजे. जे काही आहेत गोष्टी क्लिअर करायला पाहिजे त्यांनी. आणि एक जे ट्रस्ट आहे चांगल्या माणसाच्या हातात देऊन ती ट्रस्ट पुढे जायला पाहिजे.
सर, आणखी एक प्रश्न विचारतो की कुठेतरी याच्यावर पडदा टाकण्याचा राजकीय दबाव येत आहे असं आपल्याला वाटतं का?
मग किती राजकीय दबाव असला तरी चॅरिटी कमिशनरची बॉडी ही इंडिव्हिज्युअल आहे, ही कुठल्या बळी कधीच जात नाही, म्हणजे मला तरी माहित आहे. कारण की अल्टिमेटली प्रत्येक गोष्टीचे डिसिजन कुठल्या ना कुठल्या नियमावलीमध्ये बांधलेले आहेत, तर नियमाच्या विरुद्ध कोणीच काही करू शकत नाही. आणि मला नाही वाटत की चॅरिटी कमिशनर करणं हे किंवा त्या ऑफिस करणं असं कधी होईल, कारण की अल्टिमेटली ते बसले लोकसेवा करतात. आणि आम्हाला एवढं माहित आहे की जे न्याय प्रविष्ट ज्या काही गोष्टी असतील किंवा न्यायामध्ये जे काही काम चाललेलं असतं, न्यायावर आमचा पूर्ण विश्वास आहे. गोरे साहेबांचा असो की आमचा असो, आमचा सगळ्यांचा न्यायावर पूर्ण विश्वास आहे. आणि न्याय आज उद्या जेव्हा हे लागेल ते बरोबरच लागेल असं आम्हाला वाटतंय.
हमारे चैनल को अभी सब्सक्राइब करें और बेल आइकन दबाना न भूलें। धन्यवाद।